श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर येत्या दहा जुलैला सर्वात मोठी पौर्णिमा असणार आहे, म्हणजेच गुरुपौर्णिमा आहे. या दिवशी आपल्याला आपल्या गुरुची सेवा करायची असते, आपल्या गुरुची साधना करायची असते. तर या दिवशी आपण पौर्णिमा जी आहे तर त्या दिवशी आपण माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करतो. माता लक्ष्मी आपल्या घरावरती प्रसन्न व्हावी, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन व्हावं यासाठी आपण बरेच उपाय करत असतो, सेवा करत असतो. आणि म्हणूनच आपल्या घरातील सर्व अडचणी, आपल्या घरामध्ये येणारी नकारात्मकता, वाईट शक्ती या सर्वांपासून आपल्या घराचं संरक्षण व्हावं असं आपल्याला वाटत असतं. आणि म्हणूनच आजचा जो हा उपाय आहे तर तो मी तुमच्यासाठी खास पौर्णिमेच्या दिवशी घेऊन आलेली आहे. आणि तुम्हाला हा जर उपाय केला तर तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता ही हळूहळू दूर होणार आहे. यामुळे तुमच्या घराची प्रगती होणार आहे, तुमच्या घरामध्ये नकारात्मकता ही प्रवेश करणार नाही. आणि ज्यावेळी आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरींचा प्रभाव हा वाढत असतो त्यावेळी आपल्या प्रत्येक कामाला गती मिळत असते. आपलेली अडलेली नडलेली जी कामं आहेत तर तीसुद्धा पूर्ण होत असतात. आणि म्हणूनच आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आपल्याला ही एक वस्तू या गुरुपौर्णिमेच्या दिवशी बांधायची आहे. म्हणजेच ही जी पौर्णिमा आहे तर ती अतिशय शुभ आहे. या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची, स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन तुम्ही स्वामींची सेवा करू शकता किंवा अगदी जाणं शक्य झालं नाही तर तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल तर तिथे देखील तुम्ही स्वामी महाराजांची सेवाही करू शकता. शेवटी बघा, कुठेही जाणं महत्त्वाचं नाही, फक्त सेवा. तर बघा, देव ही आपली सेवा बघत असतो, तर सेवेमध्येच सगळं फळ जे आहे तर ते असतं. आपण जर सेवा केली तर त्याचं फळ हे आपल्याला निश्चितच भेटत असतं. आणि म्हणूनच आपण कुठेही जरी स्वामी महाराजांची सेवा केली तरी स्वामी महाराज आपल्यावरती प्रसन्न होत असतात. तर बघा, तुम्हाला मुख्य दरवाजावरती कोणती वस्तू बांधायची आहे, कोणत्या वेळेमध्ये बांधायची याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर बघा, या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये आवर्जून कोहाळे हे जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. तर बघा, हे कुठेही चिरलेलं किंवा असं किडलेलं असं न असू नये, ते स्वच्छ आणि चांगलं असावं, देठासहित असावं असं एक कोहाळं तुम्हाला तुमच्या घरामध्ये घेऊन यायचं आहे.
आल्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं कुंकू आणि जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल मिक्स करून किंवा साधं पाणी मिक्स करून तुम्हाला याची एक पेस्ट बनवायची आहे. पेस्ट बनवल्यानंतरनं तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून हे जे कोहाळं आहे तर त्याच्यावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे किंवा ओम हा शब्द लिहायचा आहे. तर बघा, लिहिल्यानंतरनं आज आपण स्वामी महाराजांची सेवा करत आहोत. गुरुवार आहे, स्वामी महाराजांचा वार आहे आणि याच दिवशी पौर्णिमा आल्यामुळं हा जो दिवस आहे तर तो अतिशय शुभ आहे. असा योग जो आहे तर तो जुळून यायला खूप वेळ लागतो. म्हणजेच वर्षातून एकदाच ही जी पौर्णिमा आहे तर ती आपल्याला आपल्या स्वामी महाराजांची सेवा करण्यासाठी मिळालेली असते. आणि म्हणूनच तिथं तुम्हाला देवघरासमोर आसन घेऊन बसायचं आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही तारक मंत्रासुद्धा म्हणू शकता. आणि यानंतरनं हे जे कोहाळं आहे तर ते तुम्हाला त्या ताटामधून उचलून घ्यायचं आहे आणि लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे. तर बघा, बांधताना तुम्हाला या लाल कपड्याला तीनच गाठी बांधायच्या आहेत. चौथी गाठ आपल्याला अजिबात बांधायची नाही. फक्त तीन गाठीमध्ये हे कोहाळं तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायचं आहे. लाल कपड्यामध्ये बांधल्यानंतरनं आपल्या जो घराचा मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजाच्या बाहेरील बाजूला तुम्हाला हे कोहाळं वरती टांगून ठेवायचं आहे. यामुळं बघा, आपल्या घरामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती प्रवेश करत नाही. आपल्या घरामध्ये सतत सकारात्मक लहरींचा प्रवेश होत असतो. यामुळं आपल्या मुलांच्या सर्व अडचणी दूर होतात किंवा मुलांना नजरबाधा झालेली असेल, नजरदोष लागलेला असेल तर ते देखील आपल्या घराबाहेरच निघून जातात, आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाहीत. यामुळं आपल्या घराची प्रगती होत असते. आपल्या घराची प्रगती बघा आपल्याला कुठेतरी खुंटल्यासारखी वाटते. आपण एखादं जे काम आहे आपलं बऱ्याच दिवसांपासून रखडलेलं असतं, तर बघा ही जी काही छोटी मोठी कारणं असतात त्यामुळे देखील आपली जी कामं आहेत तर ती मार्गी लागत नसतात आणि यामुळं आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी वाढाव्यात, आपल्या घराला कोणाची दृष्ट लागू नये म्हणजेच नजरबाधा होऊ नये यासाठी देखील हे कोहाळे आपल्या घराच्या बाहेर बांधले जातात. हे जे आहे तर ते अगदी पूर्वीपासूनच चालत आलेली परंपरा म्हटलं तरीही याला काही वाव ठरणार नाही, कारण की आपले पूर्वीचे आजी आजोबा देखील आपल्याला आपल्या घराबाहेर कोहाळे बांधताना दिसत असतील किंवा आपण लहान असतो त्यावेळेस आपल्या घराच्या बाहेर देखील कोहाळे हे बांधलेले आपल्याला पाहायला मिळते. तर असा एक कोहाळा तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर नक्की बांधा. यामुळं तुमच्या घरातील सर्व अडचणी, नकारात्मकता दूर होऊन तुमच्या घराची प्रगती होईल, तुमच्या घरामध्ये धनधान्य संपत्तीची बरकत होईल.